प्रकल्प अधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी करून वसतिगृह प्रमुखानं शासनाची जवळपास वीस लाखांना फसवणूक केली. ही धक्कादायक घटना यवतमाळ शहरातील रंभाजी नगरातील शासकीय मुलींच्या वसतिगृह क्रमांक तीन इथं घडली. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू राठोड असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या गृहप्रमुखाचं नाव आहे. शहरातील रंभाजी नगरात शासकीय मुलींचं वसतिगृह आहे. या ठिकाणी राजू राठोड हा गृहप्रमुख म्हणून कार्यरत होता. गृहप्रमुख राजू राठोड यानं अठ्ठावीस जानेवारी दोन हजार बावीस ते एक ऑगस्ट दोन हजार तेवीस या दरम्यान गृहप्रमुख पदाचा गैरवापर केला. तसंच प्रकल्प अधिकारी यांची बनावट मोहर आणि स्वाक्षरी करून वेगवेगळी देयकं कोषागार कार्यालयात सादर केली आणि शासनाची तब्बल एकोणीस लाख शहात्तर हजारांनी फसवणूक केली. या प्रकरणी आदिवासी मुलींच्या वसतिगृहातील गृहपाल सचिन आजनकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.